या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी घेतलेल्या ॲक्शनमुळं, दाखवलेल्या तत्परतेमुळं शेवटी CIDच्या समोर walmik karad यांना शरण यावं लागलेलं आहे. प्रथमतः मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं इतकं कणखर निर्णय आणि धडाधड निर्णय घेतले त्याबद्दल त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आता त्यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याच्या संदर्भात जे CID म्हणजे परत CIDचे IG, त्यांचे SP, DYSP आणि अन्य सहकारी ज्यांनी त्यांच्या पाठीमागं फार जोरामध्ये लागले आणि त्यांना शरण येण्यास भाग पाडलेलं आहे. आता कोर्टाकडे त्यांनी परमिशन मागितलेली आहे यांच्या प्रॉपर्टी सीज करण्याची. साधारणतः या आठवड्यामध्ये किंवा जास्तीत जास्त पुढच्या आठवड्याच्या, ही न्यायालयीन बाब आहे, त्याच्यावरती मी टिप्पणी करू इच्छित नाही, परंतु लवकरात लवकर त्यांच्या प्रॉपर्टीज ह्या अटॅच झाल्या पाहिजेत. प्रॉपर्टीज अटॅच झाल्याशिवाय अन्य गुन्हे जे हे आका करत होते ते उघडे पडणार नाहीत. यांच्या प्रॉपर्टी सीज झाल्याच पाहिजेत, अन्यथा आम्हाला दुसरा मार्गसुद्धा अवलंबावा लागतो का काय असं या ठिकाणी मला म्हणायचं आहे. आणि या ठिकाणी आणखी 3 आरोपी, ज्यामध्ये सर्वात सुदर्शन घुले हा जो प्रमुख आरोपी आहे, ज्याने सुरुवातीला संतोष देशमुख यांना गाडीच्या खाली खेचून डायरेक्ट तिकडे गाडीमध्ये, त्यांच्या गाडीमध्ये कोंबलेला आहे आणि मारहाणीमध्ये सुद्धा सर्वाधिक जास्त तो आणि प्रतीक घुले या दोघांनी त्या ठिकाणी जास्त ॲक्शन घेतलेली आहे. विष्णू चाटे हा आत्ता सध्या 120 ब मध्ये घेतलेला आहे, परंतु त्याला जर व्हिडिओ कॉलिंग करून दाखवली असेल तर तो सुद्धा याच्यामध्ये 302 मध्ये येईल. आणि हे जे आका आता आका शरण आलेले आहेत, शरण आलेले आका हे 100% जर 120 ब मध्ये तर येतीलच, पण माझा अंदाज आहे हे जर काय त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते सुद्धा 302 मध्ये या ठिकाणी येऊ शकतात.
walmik कराडांनी शरण येण्यापूर्वी
थोडं पुढे घ्या ना, थोडं पुढे घ्या.
walmik कराडांनी शरण पूर्वी एक स्टेटमेंट दिलेलं आहे माध्यमांना.
Suresh dhas.
त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी असं म्हटलंय की राजकीय हेतू पुरस्पर माझ्यावरती कारवाई केली जाते.
राजकीय हेतू पुरस्पर हे ते आता हे जोडायचे उद्योग झाले. कशाचं राजकारण आणि कशाचं काय? आम्ही कोणी राजकर्त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं का इतक्या चुकीच्या पद्धतीने संतोष देशमुखला मारा म्हणून? उगाच आपलं स्वतःच्या अंगावर आल्याच्या नंतर काहीतरी बोलायचं म्हणून ते बोलतायत. माझं मत असं आहे, तुम्हाला कोणी उद्योग सांगितला होता हा? ही अशीच घटना ऑक्टोबर 2023ला माझ्या मतदारसंघातील पाटोदा तालुक्यामधून घडली होती. O2 company होती. O2 कंपनीचे बंडगर नावाचे अधिकारी असेच उचलून चालले होते. उचलून चालल्याच्या नंतर त्या ठिकाणी हे काय परळी पॅटर्न आमच्या पाटोद्यात आणू नका असं मी स्वतः बोललो होतो आणि मग त्या माणसाला सोडून दिलं. नाहीतर कंपनीचा खालचा अधिकारी उचलायचा आणि त्याच्या वरच्या अधिकाऱ्याला फोन करायचा, हमने इसको उठा के लाया है, इतना इतना देव नहीं तो खतम. अशा प्रकारच्या धमक्या ह्या पचल्यामुळं हे आता 2 कोटीची खंडणी मागण्याची यांची हिंमत झाली. त्यातले 50 लाख रुपये मला वाटतं ऑलरेडी पोहोच झालेले होते. राहिलेल्या 1.5 कोटीसाठीच ही माणसं कोणी पाठवली होती? हे आकांनीच पाठवली होती. त्याच्यामुळं आका ऑटोमॅटिकली मला वाटतं या गुन्ह्याच्या बाहेर राहतील असं मला वाटत नाही.
Walmik Karad ने सरेंडर किया है, क्या कहना है?
आधी आधी माय मराठी, हिंदीत नंतर.
walmik karad ने
आधी मराठी, हिंदीवाले खाली करा तुम्ही.
अण्णा, कार्यकर्ते तिकडे पोहोचतात, कार्यकर्ते पोहोचतात, पण कराड कुठे पोलिसांना माहिती नसतं, यंत्रणेला माहिती नसतं. सरेंडर व्हायच्या आधी कार्यकर्ते आधी पोहोचतात. कम्युनिकेशन सुरू होतं का कार्यकर्त्यांशी कराडचं?
याच्या मोका तर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोक्याची घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे या केसमध्ये 302, 120 ब, खंडणी आणि मोका हे सर्वच्या सर्व गुन्हे त्या ठिकाणी या सगळ्या आरोपींच्या वरती लागणार आहेत. हे मी नाही, राज्याच्या सर्वोच्च व्यक्तीने ही घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळं मोका लावण्याचा प्रश्नच येत नाही.
मंत्री dhananjay munde, मंत्री धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी केली जाते.
मोका ऑटोमॅटिक आला.
तपासणं गरजेचं आहे का?
आज पुन्हा आरोपी सरेंडर होतो, dhananjay munde भेटल्यानंतर सरेंडर होतो.
हे तुम्ही dhananjay munde साहेबांनाच विचारलेलं बरं राहील, मला न विचारलेलं बरं.
तुमची काय चर्चा झाली आता फडणवीस
आज समर्पण करणं म्हणजे
देवेंद्रजींनी काय आश्वासन दिले तुम्हाला?
मी आता काहीही चूक केलेली नाही.
आगाऊ प्लॅनिंग वाटतंय का तुम्हाला?
मी आता माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो, ते फक्त जे खाली आपल्या ह्याच्यापुरते जामीनपुरते जे सरकारी वकील नेमलेले आहेत त्याच्यामध्ये एका शब्दाची त्रुटी आहे, ती त्रुटी दूर करावी अशा प्रकारची विनंती करायला मी त्यांच्याकडे गेलेलो आहे.
सरकारची प्रतिमा स्वच्छ राहावी म्हणून dhananjay mundeंनी राजीनामा द्यावा अशी तुमची थेट मागणी आहे का? कारण सरकारवरती आरोप होतोय, सरकारची प्रतिमा मलिन होते, राजीनामा द्यावा का नवीन वर्ष?
त्यांचा राजीनामा घेण्याचा न घेण्याचा प्रश्न हा माननीय अजितदादा पवार साहेब यांचा कंप्लीट आहे, त्याच्यामुळं त्याच्यावरती मी फारसं काय बोलणार नाही.
तुमची वैयक्तिक भावना काय? सरकार सरकारी
वैयक्तिक भावना काय आहे?
walmik karad
पक्षातल्या
सरकारचं नाव खराब होतंय, सरकारचं
शरण आलेले आहेत अण्णा.
सरकारची प्रतिमा मलिन होते.
नाव खराब होतंय.
सरकारचं नाव खराब होतंय तर मी फार छोटा माणूस आहे, मी एका 2.75 तालुक्याचा आमदार आहे, मी या बाबीवर निर्णय करू शकत नाही.
पण तुमची वैयक्तिक
उज्ज्वल Nikam
अण्णा, walmik karad यांनी एक व्हिडिओ जो प्रसारित केला त्यामध्ये ते म्हणतायत की खटला अण्णा,
नाही, आधी मराठी होऊ द्या मग हिंदी में.
नाही, तुम्ही उज्ज्वल निकम यांची मागणी केलेली आहे, त्या संदर्भात तुम्ही बोलत उज्ज्वल निकम.
हो, उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून याच्यामध्ये नियुक्ती करावी असंही पत्र माझं आहे आणि मी त्याच गोष्टीसाठी इथं आलेलो आहे. आत्ता साहेब मला आत्ता भेटणार नाहीत, उद्या सकाळची किंवा 10-11 वाजेपर्यंतची वेळ मिळेल, मी इंडॉर्समेंट त्याच्यावरती घेईल आणि विनंती करणार आहे की केस चालवण्यासाठी माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची सरकारी वकील म्हणून त्या ठिकाणी नियुक्ती करावी अशा प्रकारची विनंती मी करणार आहे.
वाल्मिक karad म्हणतात की खंडणीचा गुन्हा जो माझ्यावरती आहे तो खोटा आहे, असंही त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हटलं. आज
हे बघा, हे खोटं आहे, मी नाही त्यातली अमुक तमुक हे आरोपी म्हणतच असतो. ते आता सगळं काही उघड, पोलीस आहेत, ते CID आहे, CIDचे IG साहेब ज्यांच्या अध्यक्षतेखाली ही SIT नेमलेली, ते आता बघतील ना. ते काय छोटे मोठे अधिकारी थोडेच आहे, CIDच्या टॉप याच्यावरती आहे आणि साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी सोपवलेली आहे.
कुठेतरी हा मुद्दा जो आहे तो तुम्ही लावून धरला होता, आज शरण आलेले आहेत walmik karad, यश आलं तुमच्या या सगळ्या संघर्षाला, समाधानी आहात
पण समाधानी आहात, समाधानी आहात तुम्ही?
हे बघा, ते शरण म्हणजे प्रॉपर्टी अटॅचची भीती.
का तुम्ही?
एक तर पोलीस घरादारापर्यंत गेलेले आहेत, त्यांच्या घरच्यांना उचलायला लागले चौकशीला, परत दुसऱ्या ठिकाणी उचला उचली व्हायला लागली. मग शेवटी माणूस किती दिवस दम धरणार, म्हणून ते शरण आलेले आहेत. ते काय स्वखुशीने वगैरे शरण आलेले नाहीत.
सर, तुम्ही मागे बोलला होता की पुरावे दाखवीन.
बीडच्या पालकमंत्री पदाबाबत आपली भूमिका काय आहे?
हे बघा, पालकमंत्री हे ते विषय कृपया इथं काढू नका. संतोष देशमुख आणि त्याचा झालेला अमानवीय खून याच्यावरतीच प्रश्न विचारा.
पण अण्णा, पालकमंत्री असते तर थोडी स्ट्रॉंग भूमिका घ्यायला मदत झाली असती पालकमंत्री.
पालकमंत्री, अहो पालकमंत्री हे झंटा फंटा कार्यक्रम आहे, ते द्या सोडून.
अण्णा, विरोधकांचं
नाही नाही
पालकमंत्री अरे
म्हणणं आहे,
तुम्ही पुराव्यांसंदर्भात बोलला होता.
फक्त पालकमंत्री पदाच्या बाबतीत मागणी मी ही केलेली आहे की विशेष बाब म्हणून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आमच्या जिल्ह्याचं पालकमत्व स्वीकारावं, पालकमंत्रीपद स्वीकारावं, एक आव्हानात्मक म्हणून, नक्षलाइट डिस्ट्रिक्ट म्हणून त्यांनी यापूर्वी मला वाटतं गडचिरोलीचं पालकमंत्रीपद स्वीकारलं होतं. तसं आव्हानात्मक म्हणजे हे जे आहेत ना, राख चोर, वाळू चोर, खडी चोर, मुरुम चोर, सगळे चोर जे आहेत हे सगळे एका लाईनमध्ये सरळ करायचे असतील तर त्याचं एकमेव उत्तर म्हणजे काय, तर देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री व्हावे.
अण्णा, 302चा, अण्णा, 302चा गुन्हा अद्याप,
विरोधकांचं असं म्हणणं आहे, जर मंत्री dhananjay munde राहिले पदावरती तर
एक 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 मी
302चा गुन्हा अद्याप,
अण्णा,
सगळ्याचे उत्तर चार चार जण बोलल्यावर मी काय बोलू शकतो इकडून.
300, अण्णा, अण्णा, 300, अण्णा, अण्णा, 302चा, अण्णा, 302चा गुन्हा अद्याप दाखल केलेला नाही वाल्मिक कराडवर.
हा, हे बघा, इन्व्हेस्टिगेशनच्या अगोदरच गुन्हा कसा 302 होईल? इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना, इन्व्हेस्टिगेशन झाल्याच्या नंतर गुन्हा दाखल होईल ना. अजून इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या. 120 ब मध्ये बसतात का 302 मध्ये बसतात का मोकामध्ये बसतात, कोणत्या तरी कलमामध्ये ते बसणारच आहेत. फक्त खंडणीमध्ये नाही, इतर गुन्ह्यामध्ये सुद्धा येतील ना ते, पण इन्व्हेस्टिगेशन होऊ द्या ना.
परंतु आकाचे आका जे आहेत, आकाचे आका जे आहेत ते मात्र अजून सही सलामत वाटतात का?
walmik karad ने आज walmik karad ने आज
आकाचे आका, एक आकाचे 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 एक एक एक
आता तुमचा एक घेतला ना, त्यांचा एक.
अण्णा, माझा प्रश्न असा आहे, अण्णा, माझा प्रश्न असा आहे,
नाही एक एक लास्ट प्रश्न. आकाचे आकाचे आका जे आहेत ते मात्र सही सलामत दिसत आहेत, अजून देखील सक्रिय बाहेर आहेत, मंत्रीपद अजून देखील मंत्रीपदावर आहेत आकाचे आका.
हे बघा, मी आकाचे आकांवरती मी बोललेलो नाही, त्यांच्या पक्षाचे मंत्री बोललेले आहेत. माझं म्हणणं एकच आहे, आकाचे आकांना किमान हे इन्व्हेस्टिगेशन होईपर्यंत आणि हे चार्जशीट दाखल होईपर्यंत आकाचे आकांना बिन खात्याचं मंत्री करावं अशी त्यांच्याच पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके यांची मागणी आहे.
हा.
सर, तुम्ही पुराव्यांसंदर्भात बोलला होता.